नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो वसमतच्या बैल बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. आज वार मित्रांनो मंगळवार आहे. मंगळवारी मित्रांनो वसमतचा बैल बाजार खूप चांगला खूप चांगले बैल जोडे येतात वसमत बाजारामध्ये. तर तुम्हाला संपूर्ण मी आज वसमतच्या बैल बाजाराच्या काय बैल जोडी जोडीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे, वार मंगळवार आहे मित्रांनो. तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. वसमत तालुक्यामध्ये मित्रांनो हा बाजार असतो. तर संपूर्ण तुम्हाला ब- बैल बाजाराची काय किंमत आहे तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये. तर पाहू शकता वसमतचा बैल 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 बाजार भरलेला आहे. खूप मोठ्या जो बैलजोडी आलेले आहेत मित्रांनो बाजारामध्ये. तर तुम्हाला संपूर्ण बैल ह्या बैल बैल या दावणीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो मी. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ही जोडीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. दादा नाव काय तुझं,
सोपान दत्तराव दुधाटे, सारोळा.
गाव कोणतं आहे? तर काय किंमत सांगली आहे या जोडीची?
एक लाख.
एक लाख रुपये किंमत सांगलेली आहे. लाल खंदारात का गावरान आहेत?
लाल कंधार.
लाल खंदार आहेत का?
हो, एक लाख.
तर काय काय म्हणली किंमत त्याची? एक लाख रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. किती दातामध्ये आहे?
दोन दोन लाख.
दोन दोन दातामध्ये आहे का? तर संपूर्ण कामामध्ये चाललेलं आहे ना दादा, गॅरंटी आहे ना?
हो.
डिवत नाहीत ना, शांतात ना?
त्यावर
तर अं, ते तुझा फोन नंबर सांग.
त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठ्याहत्तर सव्वीस चौसष्ट.
हां. तर मित्रांनो कोणाला ही बैलजोडी आवडत असेल तर तुम्ही या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम शांत गोरे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो संपूर्ण या दावणीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. का काय एक मिनिट या. तर पाहू शकता मित्रांनो, हे कसं नाव काय तुमचं?
शिवाजी भगवान कोरडे.
तर काय जोडीची किंमत सांगली आहे?
एकदा.
एकदा मित्रांनो एक लाख दहा हजार किंमत सांगलेली आहे. तर किती दातामध्ये आहे?
ते दोन आहे, आदत आहे.
आणि मित्रांनो हे दोन आहे, पलीकडे आदत आहे. अं, कामाला चाललेले आहेत ना?
कामा चालू.
कामाला चाललेले आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
सत्तर त्र्याऐंशी सत्याहत्तर सोळा अठ्ठ्याहत्तर.
हां, या जोडीची काय सांगली?
होय पुढे.
सांगा की.
अरे होय की पुढे आम्ही रोज येत की.
या या जोडीची काय किंमत सांगली?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगलेली आहे. किती दातामध्ये आहे?
हे चार चार.
चार चार दातामध्ये आहे. चाललेले आहेत ना संपूर्ण कामाला? तर मित्रांनो या दोन जोड्याची को- कोणा आवडत असेल तर तुम्ही दादाचा नंबर तुम्ही कॉल करू शकता. पलीकडे तुमचं आहे का एकलं?
हो हो.
याची काय किंमत म्हणजे?
याचे पंचावन्न.
पंचावन्न हजार किंमत सांगलेली आहे. की दातामध्ये?
हे चार आहे.
चार दातामध्ये आहे मित्रांनो. कामाला चाललेलं आहे संपूर्ण?
कामा चालू आहे.
संपूर्ण कामाला चाललेले आहे मित्रांनो. या दर मंगळवारच्या बाजारामध्ये ही दावण खूप चांगली असते मित्रांनो. गोपीनाथ कोरडे यांची दावण आहे मित्रांनो.
हो हो.
ही खूप चांगले व्यापारी आहेत मित्रांनो. वसमतचे सर्वात मोठे व्यापारी आहेत आणि खूप क्वालिटीचे गोरे भेटतात मित्रांनो या दावणीला. तर तुम्ही वसमतच्या बैल बाजारामध्ये येऊन कधीतरी या ठिकाणी भेट द्या. ठीक.
ठीक आहे.
तर पाहू शकता मित्रांनो वसमतच्या बैलाचे लाईव्ह पण सौदे तुम्ही आपल्या Akash Suryawanshi YouTube चॅनलवर तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला मी आता संपूर्ण
चार दात.
काका नाव काय तुमचं?
वैजनाथ खराटे.
तर अं, काय किंमत सांगली जोडीची या?
याची दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. एक काका तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी छत्तीस सतरा बावन्न.
हां. तर कामाला चाललेले आहेत ना काका संपूर्ण?
समजी गॅरंटी, समजी गॅरंटी.
की दातामध्ये आहे ती म्हणली?
चार सहा चार चार.
चार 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 दातामध्ये आहेत. पलीकडे जोडी क- काय किंमत सांगली?
त्याची एकतीस.
एक लाख तीस हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता.
का किती दातामध्ये आहेत? चार सहा दातामध्ये आहेत मित्रांनो. कामाला चालले आहेत ना संपूर्ण? संपूर्ण कामाला चालले आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही काकाच्या नंबरवर तुम्ही कॉ कॉल करू शकता मित्रांनो. खूप चांगलं दर दर मंगळवारच्या बाजारामध्ये खूप मोठी दावण असते मित्रांनो. ही कवट्याची आहेत मित्रांनो काका हे. मित्रांनो तुम्ही समोर पाहू शकता, ही पण बैलाची खूप मोठी दावण असते दर मंगळवारच्या बाजारामध्ये. ही पण खूप मोठी दावण असते मित्रांनो. या ठिकाणी पण खूप चांगल्या क्वालिटीचे गोरे येतात. काका नाव काय तुमचं?
रावसाहेब महादराव दारेफळ.
फोन नंबर सांगा तुमचा, फोन नंबर सांगा.
हा फोन नंबर पाठ नाही तो.
ठीक बरं. काय जोडीची किंमत काय आहे?
एक पाच
एक लाख पाच का? किती दातामध्ये आहेत काका?
चार चार
कामाला चाललेले आहेत ना संपूर्ण? तर मित्रांनो कामाला संपूर्ण चाललेले आहेत, तुम्हाला जोड लावून पण भेटणार मित्रांनो. याची काय किंमत सांगली काका?
तुझे सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत सांगलेली आहे. की दातामध्ये आहे?
सहा सहा
सहा सात दातामध्ये का? कामाला चाललेले आहेत ना संपूर्ण?
सगळा लावून होईल ना.
तर किंमत कमी जास्त होईल ना मित्रांनो? किंमत कमी जास्त होईल. एक लाख आहे हे जोडी आहे का?
हा ती एकच आहे याची चाळीस.
याची काय किंमत सांगली? चाळीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. किती दातामध्ये आहे?
सहा आहे.
सहा सहा दातामध्ये आहे. याची काय किंमत सांगली?
याची सव्वा लाख.
सव्वा लाख का? क- किती दातामध्ये आहे?
ती दोन जोडी आहे.
जोडी नाही ही मित्रांनो, जोडी आहे मित्रांनो, पाहू शकता. सव्वा लाख रुपये किंमत सांगलेली आहे. कामाला चाललेली आहेत ना का काही?
लावून लावून
या जोडीची काय सांगली?
याची एकवीस.
एक लाख वीस हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो या जोडीची. ही तुमची आहेत का?
हो, सव्वा लाख.
या जोडीची काय सांगली? सव्वा लाख रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो या जोडीची. किती दातामध्ये येते काका?
हा ते सहा सहा.
किती दातामध्ये आहेत? सहा सहा दातामध्ये आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही. या जोडीची काय?
याची एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो. कामाला चालले आहेत ना का काही पण?
लावून हो.
हे पलीकडे तुमचे याची काय सांगली?
हो, याची ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता. तर मित्रांनो या जोडी या दावणीची मित्रांनो तुम्हाला कोणती बैल जोडी आवडत असेल तुम्ही या नंबर पण नंबरवर पण विचारतो मित्रांनो तुम्हाला नंबर काय आहे.
आज आलीच नाही कधी गावात.
मित्रांनो या गोऱ्याचा सौदा तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर.
ती एकटं सिंगलच आहे.
कोणी काही कसंही सांभाळा, काही करा, अवताला कसंही हाना, उमाटे हाना, भडके हाना. सारोळ्याचा नाही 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 म्हणजे आता सध्या सारोळ्याचा आहे.
काय सांगायला म्हणतात?
कमी करतो काय नाही.
घ्यायचं.